लाडक्या बहिणींना महायुती सरकारची ओवाळणी, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा आता होत आहे. 2 कोटीहून अधिक बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून ओवाळणी दिली जाते. कालपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे.
आणि मला अतिशय आनंद आहे की ladki bahin yojana जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे आणि 17 तारखेपर्यंत 1 कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील आणि त्यानंतरही ज्यांचे फॉर्म्स येत आहेत ते सगळे प्रोसेस होत आहेत आणि त्यानंतरही आलेल्या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींचे फॉर्म्स हे प्रोसेस करून त्यांच्याही खात्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी जो काही निधी जमा करायचा तो करू. पण मला अतिशय आनंद आहे की भाऊबीजेच्या दिवशी आमच्या बहिणींना त्या ठिकाणी एक प्रकारे भाऊबीजाची ओवाळणी देण्याची आम्हाला संधी मिळाली, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
भाऊ हिंदी में बता.
कदाचित ही दिवाळी जड जाईल म्हणून प्रत्येक शेतकऱ्याकडे आणि आमच्या प्रत्येक बहिणीकडे त्या ठिकाणी दिवाळीच्या निमित्ताने एक भेट, त्यांच्या घरी सर्व प्रकारचा शिधा, त्यांच्याकरता सर्व प्रकारच्या व्यवस्था हे पोचवण्याचं काम देखील या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. म्हणून त्यांचं मी अतिशय विशेष या निमित्ताने अभिनंदन करतो. पण महाराष्ट्राच्या इतिहासामधलं सर्वात मोठं पॅकेज हे यावर्षी 32,000 कोटी रुपये हे आपणाला दिले आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं सुरू झालं. दिवाळीपूर्वी जास्तीत जास्त खात्यात पैसे जातील, काहींना थोडे उशिराही मिळतील, पण आमचा प्रयत्न आहे हे सगळे पैसे या महिन्यामध्ये खात्यामध्ये गेले पाहिजेत. मला कधी कधी आश्चर्य वाटतं की ज्यावेळी अशी आपत्ती असते त्याही वेळी काही लोक राजकारण करतात आणि काही लोकांच्या डोक्यामध्ये तर इतका किडा गेला आहे. सोलापूरमध्ये तर मला एक स्टेटमेंट पाहायला मिळालं, आता हसावं की रडावं मला समजत नाही, कारण इथल्या एका नेत्यांनी सांगितलं, म्हणाले सोलापूरमध्ये इतका जो पाऊस आला हा निसर्गामुळे नाही आला, हा राज्य सरकारने आणला, हा महापूर राज्य सरकारने आणला. काही हरकत नाही, त्यांना एक फूल द्या आणि गेटवेल सून सांगा. कधी कधी परिणाम होतो असा, म्हणजे मानसिक परिणाम असतो, त्यामुळे त्याचं फार काळजी करण्याचं कारण नाही.
भाऊबीजेसाठी लाडक्या बहिणींना ही ओवाळणीच असणार आहे. राज्य सरकारतर्फे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे टाकायला सुरुवात झालेली आहे.
ज्या बहिणींची ई kyc होत नव्हती त्यांच्यासाठी वेबसाईटची दुरुस्तीही करण्यात आली आणि व्यवस्थितरित्या आता लाडक्या बहिणींची kyc होत आहे. आणि ज्या बहिणींना मागच्या महिन्यांचे लाभ अजूनपर्यंत मिळाले नव्हते ते लाभ देखील त्यांच्या खात्यावरती मिळायला सुरुवात झालेली आहेत. तुमच्या खात्यावरती अजूनपर्यंत जे पैसे असतील ते आले नसतील तर तुम्ही तुमचं ऑनलाईन स्टेटस हे चेक करू शकतात. लाडक्या बहिणींची दिवाळी गोड करण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला. ज्या बहिणींची kyc झाली नव्हती त्यांच्या खात्यावर देखील हे पैसे टाकण्यात आले. तुम्हाला सुद्धा आले असतील, तुम्हाला आले नसतील तर काय प्रॉब्लेम तो तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या. kyc झाली नसेल तर kyc करून घ्या, कारण आता वेबसाईट ही चांगल्या रीतीने चालत आहे आणि kyc झाल्यानंतर लाडक्या बहिणींना जर लाभ मिळाला नसेल तर त्यांना लाभसुद्धा हा मिळत आहे. पैसे टाकायला सरकारने सुरुवात केली आहे, तुमच्या खात्यावर देखील आलेले असतील, त्यामुळे तुम्ही खातं चेक करून घेणे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.